श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. या परमार्गासी आदिकारण श्री दत्तात्रय प्रभू यांना माझा दंडवत प्रणाम. या महानुभाव पंथाचे संस्थापक तसेच आपले सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांनाही माझा साष्टांग दंडवत प्रणाम. पाची अवतारासी, चहुज्ञानियासी, आठाई भक्तासी, आशिषा गुरुकुळासी आणि स्मृतीस्थळ श्री नागदेव आचार्यांच्या स्मृती ऑडिओद्वारे श्रवण करीत असलेले सर्व अच्युतगोत्रीय बांधव भगिनींना माझा प्रेमाचा, आदराचा साष्टांग दंडवत प्रणाम. तर मागच्या भागामध्ये आपण श्री नागदेव आचार्याच्या आणि महादाईसा व स्वामी यांची भेट कशी कशी झाली, कुठे झाली हे बघितलं. श्री नागदेव आचार्यांची पूर्वपरंपरा आपण बघितली. श्री नागदेव आचार्य पूर्वी कसे होते आणि श्री गोसावी यांची सर्वज्ञांची भेट झाल्यावर श्री नागदेवाचे श्री नागदेव आचार्य कसे झाले, वेदवंती नागदेव कसे झाले, त्यांना बोध कधी झाला, हे सर्व आपण बघितलं. तर यानंतर आपण या भागामध्ये भटोबासांची ईश्वर वियोगे अवस्था ही स्मृती श्रवण करणार आहोत. ईश्वर वियोग हा शब्द येताच लक्षात येतं की ईश्वराचा वियोग झालेला आहे, म्हणजेच सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी उत्तरापंथी गेल्यावर भटोबास यांच्या स्वामींच्या विरहाने निघून गेले. तर त्याबद्दल आपण स्मृतिपूर्ण ऐकणार आहोत. चला तर आपण बघूया. दंडवत हो भटोबासा ईश्वरवियोगे अवस्था. श्री गोसावी उत्तरापंथे गेल्यावर भटोबा स्वामींच्या विरहाने निघून गेले. स्वामींच्या विरहाने त्यांना अभिलाषोथ चिंताच स्मरण गुणकीर्तनम उद्वेग प्रलापश्च उन्मादो व्यधिरेवच जडता मरणचैव दशावस्था प्रकीर्तितः या 10 अवस्था प्रकटल्या. कोणीही त्यांचे सात्वण करू शकले नाही. मग महादाईसा त्यांना शोधत शोधत गंगातीरावरून परमेश्वरपुराला म्हणजेच रिद्धपूरला गेल्या. श्री प्रभू गोसावी यांचे दर्शन घेतले. मग दुःखित होऊन विचारले, जीजी, श्री चक्रधरराय आम्हाला सोडून गेले आणि नागदेवही कुठे दिसत नाहीत जी. श्री प्रभूंनी त्यांची विनंती ऐकली. श्री प्रभू गोसावी म्हणाले, अहो मेली, जा भानखेड्याला जा. महादाईसा म्हणाल्या, जी जी जाते जी. आणि श्रीचरणी लागल्या. तशाच निघाल्या. भानखेडला गेल्या तर तेथे भटोबास काही दिसले नाही. मग रानं डोंगरे शोधताना गुराख्यांना पुसले. ते म्हणाले, हो, आम्ही त्यांना पाहिले होते. आम्ही त्यांच्या तोंडात कुरुंधणे एका प्रकारच्या वनस्पतीचा रस पिळत होतो. मग महादाईसांनी शोधून काढले, सावध केले. अंगावरच्या वारुळाच्या मुंग्या झटकल्या, कपडे घातले, पाटकुळी घेऊन गावाजवळ आणले. मग भटांना एके ठिकाणी बसून आपण गावात गेल्या, दूध आणले, बोळ्याने दूध पाजले. यामुळे भट मागच्यापेक्षा अधिक सावध झाले. तर आपण श्री गोसावी उत्तरापंथे गमनानंतर श्री नागदेव आचार्यांची झालेली ही अवस्था बघितली. ही स्मृती ऐकून एका स्तवनाची आठवण झाली.
श्री चक्रधर स्वामी ते सोडून गेले. नागदेव आचार्यांच्या मनी दुःख थोर झाले. चक्रधर स्वामी सर्वज्ञ विण नागदेवते उदास झाले. त्या समयी विरहाग्नी भडकला भयंकर, शांत होईना तो हृदयी. सुख चैन नाही मणी तळमळतो, जलाविण मासा जसा तडफडतो. जणू काही त्यांच्यावरती आकाश पडले, सौख्य जीवनाचे ते छिन्न भिन्न झाले. ईश्वर ध्यासामध्ये तयांना देह भान ना राहिले. चक्रधर स्वामी ते सोडून गेले. नागदेव आचार्यांच्या मनी दुःख थोर झाले. चक्रधर स्वामी विविध प्रकारे उपाय करुणी सावध केले त्या सत्वरी. महदंबावद नागदेया उठ देव आहे चल रुद्धपुरी. विविध प्रकारे उपाय करुणी सावध केले त्या सत्वरी. महदंबावद नागदेया उठ देव आहे चल रुद्धपुरी. नागदेव म्हणे तो नाही देव माझा, श्री चक्रधर स्वामी कैवल्याचा राजा. महदंबा म्हणे तुझ निरोविले प्रभुला, अशी देववाणी का तू विसरून गेला. दामोदर म्हणे सुबोध करुणी रुद्धपुरासी आणले.
श्री चक्रधर स्वामी ते सोडून गेले. नागदेव आचार्यांच्या मनी दुःख थोर झाले. चक्रधर स्वामी. तर अशा प्रकारे ईश्वर वियोगी नागदेवांची अवस्था आपण बघितली. त्यानंतर महादाईसे श्रीप्रभू अवतार प्रकाशी माझा श्री चक्रधरू म्हणणे. मग महादाईसा म्हणाल्या, नागदेया चल गोसाव्यांकडे जाऊ. भटोबास म्हणाले, कुठे आहेत गोसावी? महादाईसा म्हणाल्या, हे रिद्धपूरला श्रीप्रभू गोसावी नाहीत का? त्यांनी बोलवायला पाठवले आहे. भटोबास म्हणाले, मला तुझे श्रीप्रभू माहीत नाही. मी तुझ्या श्रीप्रभूंना ओळखत नाही. माझा देव तो श्री चक्रधर आहे की. तेव्हा महादाईसा म्हणाल्या, नागदेया, स्वामींनी तुला श्रीप्रभू गोसावी यांच्या स्वाधीन केले आहे आणि मला तुझ्या स्वाधीन केले आहे की, चल, असे म्हणून पाठकुडी घेऊन निघाल्या. मग महादाईसांनी पाठीवर बसवून श्री नागदेवांना परमेश्वरपुरात आणले. त्यानंतर श्रीप्रभू सन्निधानागमन. मग तेथून निघाले. एकाचे मत हळूहळू चालू लागले. रस्त्याने चालताना लोक ओळखून म्हणू लागले, हा तोच नाही का जो श्रीचक्रधर द्या श्रीचक्रधर द्या म्हणून ओंजळीत भिक्षा मागत होता? तेव्हा महादाईसा म्हणाल्या, बाबांनो, देवाविन वेडा झाला आहे की. याप्रमाणे रिद्धपूरला आला. तेव्हा श्रीप्रभू गोसावी सकाळीच पांच पिंपळाकडे आले होते. तेथे खेळत होते. तेव्हा महादाईसा भटोबासांना घेऊन आल्या. त्यांना पाहून श्रीप्रभू म्हणाले, आओ मेली जा, हे त्या श्री चांगदेव राऊळांची आहेत की. ते ऐकून भटोबासांना महादाईसांना फार दुःख झाले. मग श्रीप्रभू गोसावी यांनी मेला जा, येथे राहा राहा असे आश्वासन दिले. मग ते 14 वर्षे श्रीप्रभू गोसाव्यांच्या सन्निधानी राहिले. माहीम भट्टही आले. सगळेच भक्तजन आले, सन्निधानी होते. श्रीप्रभूंचे सेवादास्य करू लागले. तर अशा प्रकारे श्री गोसावी यांच्या गमनानंतर नागदेवाची अशी दुःखद अवस्था झाल्यामुळे महादाईसांनी त्यांना परमेश्वरपुराला आणले.
नंतर सर्व भक्तजन श्रीप्रभू बाबांकडे परमेश्वरपुराला राहिले. तर या भागात आपण भटोबासाची अवस्था आणि श्रीप्रभू गोसावी यांचं सन्निधान ह्या स्मृती श्रवण केल्या आहेत. चला तर पुढच्या भागामध्ये आणखी आपण पुढच्या स्मृती श्रवण करू. आज एवढेच. सर्वांना दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय श्री चक्रधर, जय महानुभाव, जय महाराष्ट्र. दंडवत दंडवत.